नमस्कार बहिणींनो, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की eKYC केली आहे तरीही नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला आले नाहीत Ladki Bahin Yojanaच्या अंतर्गत. ओके, मला मागच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या बहिणींनी कमेंट केली होती की त्यांना पैसे आले नाहीत eKYC केली तरी. आता त्याची काही काही कारणं असू शकतात, ते आपण बघून घेऊयात. ओके, एक एक कारण बघून घेऊ आपण. ओके, मी तुम्हाला स्पष्टपणे ठळकपणे सांगतो. ओके, आता बेसिकली हे काही सामान्य कारणांमुळे तुमचं पेमेंट डिले झालं आहे. ओके, आता पेमेंट का थांबतो, पॉसिबल रिझन काय आहेत? पहिलं आहे कारण E K Y C cut off date नंतर झाली असेल तर, म्हणजे की जी लास्ट तारीख होती आपली त्याच्यानंतर जर तुम्ही eKYC केली असेल तर थोडीशी कट ऑफ डेट नंतर झाली असेल म्हणून थोडीशी तुमचं डिले झाला असेल. ओके, काही बेनिफिरी बेनिफिशियरीजला काय झालं की eKYC cut ऑफची डेट नंतर झाली, त्यांनी E K Y C cut off date नंतर त्यांनी करून टाकली, म्हणून पेमेंट पुढच्या सायकलमध्ये जातो अशा वेळेला. ओके, दुसरं कारण काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पेंडिंग असणार. आता आता काय झालं आहे, पडताळणी सुरू झाल्यामुळं काय काहींचं व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट कंप्लीट झालं आहे, त्यांचे तर पैसे दिलेत, पण ज्यांचे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट कंप्लीट नाही आहे, ज्यांचं पेंडिंगवरच आहे, अजून अजून चेकिंग नाही झाले, त्यांचेसुद्धा पैसे आता थांबले आहेत. त्यांना असं घाबरायचं काही कारण नाही. जर पूर्ण क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल, तुमचा उत्पन्नाचा दाखला सगळं काही बरोबर असेल, डी बी टी लिंक असेल, तर तुम्हाला पैसे मिळून जातील पुढच्या महिन्यामध्ये. ओके, किंवा दोन्ही पैसे तुमचे मिळून जातील एकाच ह्याच्यात. ओके, आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पेंडिंग म्हणजे काय, ॲप्लिकेशनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पेंडिंग असू शकतं तुमचं. ओके, त्यामुळे डिस्ट्रिक्ट किंवा तालुका लेवलवर ॲप्रुव्हलला थोडासा उशीर होऊन जातो. ओके, तिसरं कारण काय, Aadhaar bank N P C I mapping झालेलं नसेल. ओके, एक इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच काय, आधार आणि बँक अकाउंटचे N P C I mapping झालेले नसते, यामुळे काय होते, डी बी टी पेमेंट बँकपर्यंत पोहोचतच नाही. जर तुमचं डी बी टी लिंक असेल, ओके, आधार आणि बँक अकाउंट लिंक असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आता बँक अकाउंट डॉर्मंट किंवा इनॲक्टिव्ह असेल. ओके, बँक अकाउंट डॉर्मंट किंवा इनॲक्टिव्ह असेल म्हणजेच काय, आधार आणि बँक अकाउंटचे म्हणजेच की बँक अकाउंट इनॲक्टिव्ह डॉर्मंट असू शकतं, म्हणजे की जुनं अकाउंट असेल तर पेमेंट फेल होतं, म्हणजे की जुन्या अकाउंटला लिंक असेल किंवा तुमचं जर अकाउंटवर काय म्हणतात त्याला, तुम्ही इनॲक्टिव्ह असाल म्हणजे तुम्ही पैसेच टाकत नाही कित्येक वर्ष झालं तर भेटणार नाही. ओके, आता name D O B mismatch, आता तुमचं कारण कुठलं घेतलं तुम्ही ते समजून घ्या. Okay, name D O B mismatch म्हणजेच काय, नाव, जन्मतारीख किंवा बँक डिटेल्समध्ये थोडंसं मिसमॅच झाला. आता पडताळणी तर सुरू झाली, त्यामुळे काय होतं, सेम सिस्टीम सेफ्टी चेकमुळे पेमेंट तुमची होल्डवर जाते. ओके, ते एकदा चेक करून घ्या तुम्ही. डुप्लिकेट मल्टिपल ॲप्लिकेशन्स फ्लॅग झालेले असेल तर, ही एक इम्पॉर्टंट आहे. ओके, सहावं कारण काय की काही ॲप्लिकेशन्स डुप्लिकेट मल्टिपल एंट्रीमध्ये फ्लॅग होतात, म्हणजे वारंवार फॉर्म फिलअप करणे, त्यांची मॅन्युअल व्हेरिफिकेशन आता केली जाईल. ओके, आता सातवं कारण काय, डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल अजून पेंडिंग. ओके, ही एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे पेमेंट फेजमध्ये रिलीज होतो, काहींना लवकर काहींना उशिरा मिळतो. ओके, आता डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल अजून पेंडिंग म्हणजे काय, अजून तुमचं अप्रुव्हल तर सगळं झालं आहे, तुम्ही सबमिट तर केलं आहे, पण तरी पेमेंट नाही आली कारण की ते अजून पेंडिंगवर आहे काही राज्यांमध्ये. ओके, पेमेंट बॅच पुढच्या महिन्यात शिफ्ट झालेला असेल, म्हणजेच की पेमेंट फेजेसमध्ये रिलीज होतो, काहींना लवकर काहींना उशिरा मिळून जातो. ओके, आता तुम्हाला आता उशिरा मिळणार असेल तर पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येऊन जातील. ओके, म्हणूनच जर तुमचा लाईक स्टेटस अप्रूव्ह आहे तर काळजी करू नका, तुमचा पेमेंट पुढच्या बॅचमध्ये येण्याची पूर्णपणे शक्यता आहे. म्हणजेच काय, तुम्ही जर तुमचा स्टेटस चेक केला ई के वाय सीचा तर ते अप्रूव्ह दाखवते, मग काही काळजी करायची गरज नाही, तुमचं पेमेंट पुढच्या बॅचमध्ये येण्याची शक्यता आहे आणि मिळणार तुम्हाला. <clears throat> आता योजनेत पैसे फेजेसमध्ये क्रेडिट होतात, त्यामुळे काहींना लवकरात लवकर काहींना उशिरा मिळतात. ओके, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. योजनेत काय होतं, पैसे फेजेसमध्ये क्रेडिट होतात, त्यामुळे काहींना आता ज्यांनी के वाय सी लवकर केली आहे, सगळं बरोबर आहे त्यांचं, त्यांना लवकर येणार पैसे. आता आले पण असतील काही जणींना पंधराशे रुपये. ओके, सो बेसिकली सर्वात आधी काय चेक करायचं, पोर्टलवर लॉग इन करून ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह आहे का हे एकदा बघा तुम्ही. ओके, तुमचा नंतर पेमेंट स्टेटस जनरेटेड पेंडिंग दाखवते का हे पण बघा एकदा. तुम्ही ज्या बँकेत खातं खोललं आहे त्याचं जर ॲप्लिकेशन असेल तुमच्यामध्ये, ज्या ज्याच्यावर तुम्हाला पैसे येतात तिथं जाऊन एकदा बघा पेमेंट स्टेटस पेंडिंग दाखवते का तुमचं. आता बँक पासबुक स्टेटमेंटमध्ये डी बी टी एंट्री आली आहे का ते एकदा बघा. ओके, आणि नंतर बघा आधार आणि बँक लिंक आहे का तुमचा. आता बँकमध्ये जाऊन बोला म्हणजे तुमचं ते करून देतील. आता जर आता आता ते, ते जर नसतंच तर तुमचे इतके वर महिन्याचे पैसे आलेच नसते ना. ओके, तर हा एक कारण नॉर्मल आहे, त्याचं काही एवढं हे नाही. माझा Aadhaar N P C I mapping update करा. आता M N P C I mapping update करा म्हणजे आधार आणि बँक अकाउंट तुमचं लिंक आहे का एकदा चेक करा. यामुळे पेमेंट बऱ्याचदा पुढच्या सायकलमध्ये क्रेडिट होतो. ओके, बँकमध्ये जाऊन फक्त एवढंच बोलायचं की Aadhaar to N P C I mapping update करा माझं एकदा. Okay, simple. आणि गरज पडली तर तालुका डिस्ट्रिक्ट ऑफिसमध्ये हेल्प डेस्कवर एकदा व्हिजिट करा तुम्ही, नाहीतर सिम्पल आहे, बँकमध्ये जाऊन म्हणायचं Aadhaar to N P C I mapping update करा आणि पोर्टलवर जाऊन एकदा ॲप्लिकेशन स्टेटस चेक करा. बँक स्टेटमेंटमध्ये एकदा जा तुम्ही, डाउनलोड करा ऑनलाईन, डी बी टी एंट्री आली आहे काय ती एकदा बघा तुम्ही. ओके, बस एवढ्या गोष्टी करायच्या. जर तुमचं पूर्ण क्रायटेरिया बसत असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. ओके, आणि जर स्टेटस अप्रूव्ह असूनही पैसे नाही आले तर तालुका डिस्ट्रिक्ट ऑफिसमध्ये जा. ओके, आता इथं काय काय दिले पण आहेत. महालक्ष्मी Ladki Bahin Yojana हेल्प डेस्क, ग्रामपंचायत नगर परिषद ऑफिस आणि वुमन चाइल्ड डेव्हलपमेंट महिला बाल विकास यांना विचारा की ॲप्लिकेशन अप्रूव्ह आहे पण नोव्हेंबरची इन्स्टॉलमेंट आली नाही, पेमेंट स्टेटस तपासा आमचा. मग ते तुम्हाला सांगतील बरोबर. ओके, हे कारण सांगितलं तरी होऊन जाईल. आता तुमच्याकडे हे घ्या सोबत जाताना, आधार कार्ड घ्या, बँक पासबुक घ्या, ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट नंबर घ्या आणि मोबाईल नंबर घ्या. ओके, ह्या गोष्टी घ्या तुम्ही. ओके, आणि टिप महत्त्वाचं काय, काही बेनिफिशरीजना ऑक्टोबर प्लस नोव्हेंबरचे एकत्र किंवा नेक्स्ट मंथ बॅचमध्ये पेमेंट मिळतो. ओके, म्हणजे दोन्ही महिन्याचे एकत्रच मिळतात काही जणींना, म्हणून थोडा डिले पॉसिबल असतो. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. ज्यांचं जर eKYC complete आहे किंवा eKYC बरोबर तारखेला केली आहे, ओके, आणि उत्पन्नाचा दाखला सर्व क्रायटेरियामध्ये बसतात ते, तर त्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळून जातील. Okay, thank you. आणि जर तुमची काही कंप्लेंट असेल किंवा काय तुम्हाला कमेंट करायचे असेल, तुम्हाला पैसे आले नाहीत, काय कुठलं कारण आहे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. ओके.